हे दहा वर्ष झालं, अकरावं बारावं वर्ष सुरू आहे त्यांचं सरकारचं, परंतु यांचं एकच काम, फक्त नाव बदलवणे, परंतु त्याला त्याचा मोबदला किंवा त्याला जे पाहिजे ते कधीच दिलं नाही. आता तुमची मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणीमध्ये घेतलं पाहिजे. मी आपल्याला ग्वाही देतो की आम्ही हा प्रश्न जरूर या ठिकाणी, आता अधिवेशन सव्वीस तारखेपर्यंत आहे, सव्वीस तारखेपर्यंत आहे, हा प्रश्न आम्ही मांडायचा पूर्ण प्रयत्न करू, कारण हे आमचा सुद्धा आवाज दाबून राहिले. आम्ही जितके प्रश्न टाकतो त्या प्रश्नाला
सेवक कोतवाल संघटना यांनी आज या ठिकाणी पहिला दिवस यांचा उपोषणाचा, त्यांच्या मागण्या बघितल्या आणि त्यांना भेट द्यायसाठी मी या ठिकाणी आलो असता त्यांच्या मागण्या एकदम रास्त आहे. कारण हे जे संघटनेचे पदाधिकारी आहे आणि जे सेवक आहे, महसूल सेवक म्हणून त्यांचं आता नाव नामांतरण केलं आहे. यांना पहिले सर्व सुरुवातीला कोतवाल म्हणत होते, आता महसूल सेवक म्हणून त्यांना आता त्यांनी सरकारने नवीन नाव बदलवलं. सरकारचं धोरणच आहे फक्त नाव बदलायचं, परंतु काम अजूनपर्यंत कोणतंच दाखवलं नाही. महसूल सेवक यांचं प्रत्येक गावात काम आहे. कोणतंही काम असो, पहि पहिले प्रथम महसूल सेवकाकडे यांच्याकडे जात. ते आपल्या सातबाराचं वाटप असो, पुकार देणं असो, इलेक्शनचे कामं असो की कोणतंही गावातलं कोणतंही काम असो, एखादं झगडा झाला असेल तरी पोलीस पाटलाला पोलीस स्टेशनमधून पहिला निरोप येते कोतवालाला आणि त्यांच्या त्याच्यासोबत साक्षीसुद्धा त्यांची राहते. म्हणजे इतकं महत्त्वाच्या कामाचं पद आहे आणि या पदाला अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. आतापर्यंत फार तुटकं त्यांना काय त्याला हे देत होते, मानधन मिळत होतं. आता थोडंफार वाढवलं त्यांनी, परंतु त्यांची मागणी अशी आहे की त्यांना चतुर्थ श्रेणीमध्ये त्यांचा समावेश करावा, ही त्यांची प्रमुख मागणी आहे. बाकी मागण्या तर त्यांच्या बाकीच्या आहेच त्या. एकदा चतुर्थ श्रेणी लागल्यानंतर तर बाकी त्यांचं पेन्शन्स आहे, बाकीच्या गोष्टी आहे त्या मिळणारच. परंतु आज त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे की त्यांनी त्यांचा चतुर्थ श्रेणीमध्ये त्यांना घेतलं पाहिजे. आणि यासाठी आम्ही आता अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशन काळात आम्ही हा प्रश्न पटलावर ठेवून आम्ही हा बोलणार आहोत आणि त्यां त्यांच्या मागणीला न्याय कसा मिळेल हा आम्ही प्रय पुरेपूर प्रयत्न करू.
महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटना महाराष्ट्र राज्य राज्याध्यक्ष नामदेवराव शिंदे. आमची जी मूळची मागणी जी आहे ती म राज्यातील महसूल सेवक यांना चतुर्थश्रेणी देण्याबाबतच आहे. म्हणजे क्लास फोर मागणी आमची जवळजवळ इंग्रजांच्यापासून जी मागणी आहे, गेले सत्तर ऐंशी वर्षाला आम्ही मागणी करतो, पण शासन ह्याच्याकडे आम्हाला उडवडीची उत्तर देते. पहिला आम्हाला मानधनाच्या तत्वावर, आज काही मानधना तत्वावर देत आहे. मानधन आमचं वाढलेलं आहे, पण आमच्या ज्या मुलांचं शिक्षण वगैरे जे आहे, प्रवास भत्ता, ह्यामध्ये आम्हाला काहीच त्यामध्ये भागत नाही आमचं. आणि दुसरी जी मागणी आहे ती आम्हाला एक महसूल अधिकारी किंवा महसूल सहाय्यकमध्ये पन्नास टक्के आरक्षण द्यावं, सेवानिवृत्त कोतवालांचं वय साठ ते पासष्ट करण्यात यावं.
आणि चौथी जी मागणी जी आहे आमची, शासन निर्णय काढलेला आहे सात दहा दोन हजार चोवीस काढलेला निर्णय मधून वाढीचा मानधन वाढीचा जे निर्णय होता ते दरवर्षी ऐवजी स दहा टक्के मानधन दरवर्षी लागू करण्यात यावं. आणि पाचवीची मागणी पदोन्नती ट आहे जे आम्हाला चाळीस टक्के ठेवले ते शंभर टक्के मागणी करावी, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. शासनाने आज तागायत आम्हाला कुठल्या आमच्या मागण्यांकर हे केले. आम्ही ह्या देवी नागपूरमध्ये सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी आंदोलन केलं होतं, त्यावेळी सुद्धा आश्वासन दिलं होतं. सावे साहेब नुकतेच निवडून आले ते आमदार साहेब यांनी आश्वासन दिलं होतं की माननीय महसूल मंत्री च चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घालून देतो, पण आज तागायत आम्हाला भेट घालून. त्यानंतरही आम्ही संबंधित महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना भेटलो, ते म्हणले मिटिंग लावत सचिवांबरोबर, पण आज तागायत मिटिंग लावली नाही. त्यामुळे आम्ही आज हे आजचं वीस तीन दोन हजार पंचवीसचं आंदोलन त्यामुळे पुकारलेलं आहे. ते आंदोलन आमचं कायमस्वरूपी चालू राहणार आहे.
अ, स- सरकारने तुम्ही उग्र आंदोलनचं काही
उग्र आंदोलन करून तालुका लेवलला आंदोलन करून राज्यभर आंदोलन, काम बंद आंदोलन करण्याची आम्ही पुढील दिशा ठरवू.
जर आज आमच्या मागण्या मान्य नसेल नाहीच केल्या आज आणि आश्वासन वगैरे त्यांनी दिलं तर आम्ही थोडंसं थांबू, त्यांच्या आश्वासनाच्या तारखेपर्यंत आम्ही थांबू आणि तोपर्यंत त्यांनी नाहीच केलं तर आम्ही तालुका लेवलला, जिल्हा लेवलला, स्थानिक लेवललाच आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षांचं अगोदर आपण जे बाईट घेतलं तर त्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षांना एक परत पुनश्च विनंती करतो की जर ह्या सरकारने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही आमरण उपोषणाला बसायचा असा मी इशारा आमच्या राज्याच्या अध्यक्षांना दिलेला आहे. एवढंच मी आपल्याद्वारे सांगू इच्छितो. जय हिंद.